तीन वर्ष दुष्काळानंतर जिल्ह्यातील परतीच्या पावसाने खरीप हंगाम तर पूर्ण हातून गेलाच, त्याचबरोबर या पावसाने फुलशेती करणाऱ्या शेतकऱ्यांनाही मोठा फटका बसला आहे. मागच्या आठवड्यात झालेल्या पावसामुळे ऐन सणासुदीच्या तोंडावर फुलशेतीचे मोठे नुकसान झाले असून फुलांचे भावही मोठ्या प्रमाणावर पडले आहेत. परभणी जिल्ह्यात पारंपरिक पिकांबरोबरच अनेक शेतकरी झेंडूसह इतर फुलांची शेती करतात. दरवर्षी या शेतकऱ्यांना दसरा दिवाळीच्या काळात मोठी बाजारपेठ उपलब्ध होते. यंदा चांगला पाऊस झाला. दरवर्षीपेक्षा यंदा जास्त उत्पन्न होण्याची अपेक्षा शेतकऱ्यांना लागली. मात्र परतीच्या पावसाने ती आशाही धुळीस मिसळली. शनिवारी झालेल्या पावसाने त्यात अधिक भर पडली. मोठ्या प्रमाणावर फुलशेतीचे नुकसान झाले असून दसऱ्याच्या तोंडावरच या फुलांचा भाव गडगडला आहे. जी फुले दरवर्षी ऐंशी ते शंभर रुपये किलोने विकायची ती यंदा दसऱ्याच्या पूर्वसंध्येला केवळ वीस ते तीस रुपये किलोने विकत आहेत.
पाऊस पडल्यामुळे नुकसान झाली आणि नुकसान झाल्यामुळे माल खराब झाला. त्याच्यामुळे झेंडूचे भावाचे फुलं फुलाचे भाव कमी झाले आणि व्यापाऱ्यांना माल दहा रुपये किलो देऊन पण घेऊन गेले नाही, सातना मागून पण दिले नाही मागं.
व्यापाऱ्यांना माल नाही
कमीत कमी वीस क्विंटल माल होता आणि वीस क्विंटलमधला चार क्विंटल पण माल निघाला नाही चांगला. पावसामुळे टोटल खराब झालेला आहे. आम्हाला विकण्यासाठी पण यावं वाटेना, पण काय करावं, नाविलाजामुळे यावं लागेल.
यावेळेस एकरी उत्पन्न पहिल्या वेळेस पाऊस हा व्यवस्थितपणे असल्याने उत्पन्नात वाढ झाली. नंतर नवरात्र सुरू होणं आणि पावसाने जोरदार हजेरी लावल्यास व मालाचे उत्पन्नात फार प्रमाणात घट झालेली आहे. तरी माल हा जवळपास एकरी पन्नास ते साठ क्विंटल होय- झालेला माल हा जवळपास पन्नास ते पंचेचाळीस क्विंटल असा माल शेतामध्ये आम्ही फेकून दिला आहे आणि जवळपास चार ते पाचच क्विंटल माल विक्रीसाठी मिळालेला आहे.
Raju Wagh, Parbhani live dot com.